नमस्कार मित्रांनो, सरकारतर्फे आशा स्वयंसेविकेसाठी 10 लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे. त्या संदर्भातील एक GR आलेला आहे. त्या GRमध्ये नेमकं काय आहे याची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती भेटत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR 26 August 2024 या दिवशी आलेला आहे. प्रस्तावना काय आहे ते पाहून घेऊया आपण. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकाचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप हे विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास त्यांना 10 लाख रुपये हे सरकार देण्याचं ठरवलेलं आहे. आणि जर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूया. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकाचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख इतके रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यासाठीचा हा GR आहे मित्रांनो. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 1.05 कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यास मान्यता देत आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR होता, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.